नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा व्हिडिओ असा आहे की शेवगाच्या शेंगा खाण्याचे पंचेचाळीस अनोखे फायदे. त्यामुळे महिलांनी हा व्हिडिओ अवश्य पहा आणि इतरांना देखील शेअर करा. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. तर शेवग्याचे झाड त्याच्या मुळापासून ते शेंगांपर्यंत अत्यंत फायदेशीर आहे. आयुर्वेद तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार त्याची पाने, साल, फुले, फळे आणि इतर अनेक भाग वेगवेगळ्या प्रकारे वापरले जाऊ शकतात, जे तीनशेहून अधिक रोगांवर औषध आहे. शेवग्यामध्ये carbohydrate, protein, calcium, potassium, iron, magnesium, vitamin A, C आणि बी कॉम्प्लेक्स भरपूर प्रमाणामध्ये आढळून येतात. चला तर मग जाणून घेऊया शेवग्याच्या शेंगा खाण्याचे पंचेचाळीस फायदे. नंबर एक म्हणजे शेवग्याच्या शेंगा खाल्ल्यास शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढते. तसेच शेंगांमध्ये लोहाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असते. शेवगा दोन प्रकारचा आहे, पांढरा व काळा. यापैकी काळा जास्त उग्र आहे. याच्या मुला मुळाच्या सालीची पावडर दोन ते तीन ग्रॅम पाण्यामध्ये दोन ते तीन ग्रॅम प्रमाणामध्ये घेतल्यास अधूनमधून येणारा ताप, फिट्स, हिस्टेरिया, जुनाट संधिवात, सूज, जुलाब, खोकला, दमा आणि मूतखडा जर वाढला असेल तर वापरावी. नंबर तीन म्हणजे शेवगा नियमित सेवन केल्यामुळे शरीरातील कॅल्शियमचे प्रमाण वाढते आणि हाडे मजबूत होण्यास मदत होते. शेवग्याचे पान पानं गर्भावस्थेत ब्लड शुगर लेवलला नियंत्रित ठेवतात. याला आपल्या आहारामध्ये सामील केल्याने तुम्ही मधुमेहापासून वाचू शकता. शेवग्याच्या शेंगेचे सेवन केल्यामुळे शरीरातील थकवा दूर होतो. शेवग्याच्या शेंगेचे सेवन केल्यामुळे शरीरातील पचनक्रिया सुधारते. उन्हाळ्याचे शेवटचे पंधरा दिवस आणि पावसाळ्याचे पहिले पंधरा दिवस असा एक महिन्याचा जो काळ असतो त्याला ऋतुसंधिकाळ असे म्हणतात. हा कालावधी स्वास्थ्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असतो. या काळामध्ये शेवगा भाजी खाणे खूप जास्त चांगले असते. मूतखडा झाला असता शेवगा हा उपयुक्त ठरतो, त्यामुळे लघवी वाटे तो बाहेर पडतो. शेवग्याचे पाणी आणि नारळाच्या पाण्याचे मिश्रण करून पिल्यामुळे जुलाब आणि कावीळ यापासून सुटका होते. नंबर दहा, ज्या लोकांना डायबिटीज आहे त्या लोकांसाठी शेवगाच्या शेंगा खूपच जास्त फायदेशीर आहे. यासाठी आहारामध्ये शेवग्याच्या शेंगांचा वापर अवश्य करा. नंबर अकरा, शेवग्याच्या शेंगांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी पोषक तत्वे असतात. शेवग्याच्या शेवग्याची पानं, फुलं, फळं, बिया, सालं आणि मुळं यांचा उपयोग औषध निर्मितीसाठी केला जातो. शेवग्याच्या शेवग्याच्या पानांचा रस आणि मध मोतीबिंदू असलेल्या रोग्यांसाठी खूपच जास्त फायदेशीर ठरतो. शेवग्याचे सेवन केल्यामुळे आपल्या शरीरातील ब्लड प्रेशर नियंत्रणात राहते. युरिन इन्फेक्शन ही महिलांमध्ये एक सामान्य समस्या आहे. यावर मात करण्यासाठी शेवग्याच्या फुलांचा चहा तुम्ही अवश्य बनवून पिला पाहिजे.
शेवग्याच्या शेंगा अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे गळा, त्वचा आणि छातीमध्ये होणाऱ्या संक्रमणापासून बचाव करते. शेवगा पोटाशी निगडीत आजारांपासून बचाव करते. शेवगा आणि नारळ पाण्याचे एकत्रित सेवन केल्याने जुलाब आणि कावीळ बरा होतो. तर नंबर अठरा, गर्भावस्थेदरम्यान एका स्त्रीने योग्य आहार घ्यायला पाहिजे, ज्यामुळे आई व बाळ दोघांचे आरोग्य उत्तम राहते. शेवग्याच्या शेंगा देखील त्यातलाच एक प्रकार आहे, जे गर्भवती महिलेने खायला पाहिजे, कारण यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, कॅरोटीन आणि व्हिटॅमिन सी असते. शेवग्याचा ज्यूस गर्भवती स्त्रीला देण्याचा सल्ला दिला जातो. याने डिलिव्हरीमध्ये होणाऱ्या समस्येपासून आराम मिळतो. नंबर एकोणावीस, गर्भावस्थेदरम्यान होणाऱ्या आळसाला शेवग्याने कमी करता येते. या शेंगा उलटी आणि चक्कर येण्यासारखे मॉर्निंग सिकनेसला कमी करतात. नंबर वीस, शेवग्यामध्ये आयरन, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन भरपूर मात्रेमध्ये असतं, ज्यामुळे हाडं मजबूत होतात. शेवग्याच्या शेंगांमध्ये दुधापेक्षा चार पट अधिक कॅल्शियम आणि दोन पट अधिक प्रथिने हे पोषक द्रव्य असतात. शेवगा खाल्ल्याने प्रसवच्या वेळेस होणाऱ्या त्रासामध्ये आराम आराम मिळतो. याने रक्ताची कमतरता होत नाही व प्रसूती झाल्यानंतरचा त्रास देखील कमी होतो. कवळ्या पानांची भाजी आतड्यांना उत्तेजना देऊन पोट साफ करते, त्यामुळे जठराचा कर्करोग टाळण्यासाठी फायदा होतो. हाडे ठिसूळ होणे, वजन जास्त वाढणे, आळस, शारीरिक मानसिक थकवा असणाऱ्यांनी ही भाजी मुबलक खावी. शेवग्याच्या फुलांची भाजी संधिवात व स्नायूंची कमजोरीच्या आजारासाठी उपयोगी आहे, तसेच उत्तम कृमीनाशक आहे. शेवग्याच्या शेंगांचे सेवन केल्यामुळे आपल्या डोळ्यांचे आरोग्य निरोगी राहते. शरीराच्या आतील व बाहेरील सुजेवर शेवगा अतिशय प्रशस्त सांगितला आहे. शेवग्याच्या सालीचा काढा पिण्यास यकृतात शेवग्याच्या शेंगाच्या सालीचा काढा जर पिले तर यकृतात आलेल्या सुजेवर देखील फायदा होईल. शेवग्याच्या शेंगेचे सेवन केल्यामुळे वजनावर नियंत्रण राहील. शेवग्याच्या बिया बियांचे चूर्ण नाकपुड्यात घातल्यास डोकेदुखी आणि डोक्याचा जडपणा नाहीसा होतो. शेवग्याच्या शेंगांची भाजी पोटातील कृमी होऊ नयेत व झालेले नष्ट व्हावेत यासाठी सर्वात जास्त उपयुक्त आहे. शेवग्याच्या झाडांची पाने सूज कमी करणारी, कृमीनाशक, डोळ्यांना हितकारक आणि व्हिटॅमिन ए व सी भरपूर प्रमाणात असलेली आहे. शेवग्याच्या पानांचा काढा करून दिल्यास उचकी व दम्यावर चांगला उपयोग होतो. गळू झाले असल्यास त्यावर त्याची साल उकळून लावल्यास गळू जिरतात. शेवगा खाल्ल्याने सर्व पचनक्रियेशी संबंधित आजार बरे होतात.
जुलाब, कावीळ या आजारांमध्ये शेवग्याच्या पानांचा ताजा रस, एक चमचा मध आणि नारळ पाणी एकत्र करून पिल्यास आराम मिळेल. शेवग्याच्या पानांचे चूर्ण कॅन्सर आणि हृदय रोगांसाठी खूपच उपयुक्त औषध आहे. शेवग्याच्या सेवनाने ब्लड प्रेशर नियंत्रणात राहते. शेवग्याचा उपयोग पोटातील अल्सरच्या उपचारामध्ये देखील केला जाऊ शकतो. यामुळे शरीरातील ऊर्जेचा स्तर वाढतो. कुपोषण पीडित लोकांच्या आहारामध्ये शेवग्याचा वापर करण्याचा सल्ला दिला जातो. एक ते तीन वर्षाच्या लहान मुलांना आणि गर्भवती महिलांसाठी शेवग्याला वरदान मानले गेले आहे. शेवग्यामध्ये व्हिटॅमिन ए असते, जे सौंदर्यवर्धक स्वरूपामध्ये काम करते. चेहऱ्यावर पिंपलची समस्या असेल तर शेवग्याचे सेवन अवश्य करा. शेवग्याचे सूप पिल्यास शरीरातील रक्त शुद्ध होते. शेवग्याच्या पानांपासून तयार केलेले सूप अस्थमा आजारामध्ये औषधाचे काम करते. शेवग्याच्या पानांमध्ये व्हिटॅमिन बी हे तत्व विपुल प्रमाणामध्ये असते. त्यामुळे तोंड येणे या आजारांमध्ये शेवग्याच्या पानांचे आहारातून सेवन करणे लाभदायक आहे. एका अभ्यासात सिद्ध झाले आहे की शेवग्याची भाजी खाल्ल्याने पुरुषांच्या प्रोस्टेट कॅन्सरची पेशी वाढत नाही.
अरे कळशी राहिली ते पाणी टाक्या भरून घ्यायच्या.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.